श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. हा जो विषय आहे जीवब्रह्म ऐक्य, त्याचं अनेक वेळेला श्रवण करून देखील अनुभव येत नाही आणि जीवब्रह्म ऐक्याचं महावाक्याचं अनेक वेळेला श्रवण होऊन देखील माझं जे प्रयोजन आहे आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती हे सिद्ध होत नाही. याचं कारण काय त्याचा विचार करत असताना आपण अधिकारी विचाराकडे प्राप्त झालो होतो. आता वेदांताचा अधिकारी कोण याचा विस्तार बराच आहे, त्यामुळे क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने आपण जाणार आहोत. परंतु त्यामध्ये केवळ अधिकारी या शब्दावरती आणि त्याच्या भूमिकेवरती किंवा त्याच्या उपोद्घातावरतीच आज आपला भर असणार आहे. ज्या ज्या वेळेला मागे आपण चिंतन केलं त्याप्रमाणे अधिकारी म्हटल्यानंतर शास्त्रामध्ये किंवा कोणत्याही ठिकाणी अधिकार हा केवळ क्वालिफिकेशन नाही, गुणवत्ता अधिकार होत नाही, गुणवत्ता अधिकार होत नाही, परंतु फलप्राप्तीचं सामर्थ्य आणि योग्यता अधिकार होत असतो. म्हणजे कसं, तर लक्षात घ्या, एक सोपं उदाहरण सांगतो. एखादी संस्था आहे, त्यांचा स्वतःचा व्यापार आहे, व्यवसाय आहे, आणि त्या संस्थेला, त्या व्यापाराला ज्यांनी व्यापारशास्त्र, क्रयशास्त्र, इकॉनॉमिक्स किंवा बिझनेस मॅनेजमेंट वगैरे सगळं म्हणा, व्यापार व्यवस्थापन जे काही त्याचं नाव असेल ते, त्याचं अध्ययन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 80%हून अधिक गुणांनी उत्तीर्ण झालेले जे आहेत त्यांनाच आम्ही स्वीकारू किंवा त्यांचाच आम्ही स्वीकार करू, त्यांचीच मुलाखत घेऊ असं म्हटलं. बरं, आता त्या प्रकारे गुणवत्ता असणारे, त्या प्रकारे गुण प्राप्त झालेले 10-20 जण आले. संस्थेकडे 5 जणांचीच जागा आहे. संस्थेकडे 5 जणांचीच जागा आहे. 10 जण आले, 20 जण आले, मुलाखती झाल्या. मुलाखती झाल्यानंतर 15 जणांना स्वीकारलं गेलं नाही, 5 जणांना स्वीकारलं गेलं का? आणि त्याही नंतर 5ही जणांना ज्या वेळेला नियुक्त केलं गेलं त्यावेळेला कमी अधिक पदांवरती नियुक्त केलं गेलं किंवा एकाच पदावरती नियुक्त केलं गेलं आणि कालांतराने बढती होत असताना त्यांना प्रमोशन किंवा बोनस, इयरली बोनस देत असताना कमी अधिक मिळाला का? सगळे तर सारखे आहेत ना, सगळे समान आहेत, मग भेद कुठे झाला? तर भेद कुठे येतो? त्यांची गुणवत्ता सारखी आहे. एखाद्याला 81 गुण मिळाले आणि एखाद्याला 82 गुण मिळाले म्हणून दोघांच्या गुणवत्तेत तसा फरक होत नाही, कारण दोघांनीही ज्या चुका केल्यात त्यामध्ये तसा फरक नाही. एखाद्याने चुकून अधिक एक चूक केली, एखाद्याने चुकून एक कमी चूक केली, त्याच्यामध्ये आपल्याला तपासता येऊ शकत नाही, ऑब्जेक्टिव्ह टेस्टिंग तिथे होऊ शकत नाही. पण मग व्यभिचार किंवा आपण ज्याला भेद म्हणतो तो कुठे झाला? व्हेरिएबल्स कुठे? तर प्रत्यक्षामध्ये ज्या वेळेला व्यापार करायची वेळ येते त्यावेळेला अधिकाधिक फल त्या संस्थेला, कंपनीला, व्यापाराला कोणी प्राप्त करून दिलं? म्हणजे केवळ पुस्तकी अभ्यास आणि त्याचा व्यवहारातील वापर यामधला जो भेद आहे तो अधिक चपखलपणे कोणी आचरणात आणला याचा विचार केला जातो. म्हणजेच ते जे अंतिम फल आहे की नफा प्राप्त करणं, ते अधिकाधिक योग्य प्रकारे कोणी प्राप्त करून घेतलं किंवा कोण प्राप्त करून घेऊ शकतो हे जेव्हा पाहिलं गेलं त्यावेळेला आधी त्या 20 जणांमधनं या 5 निवड केली गेली आणि त्यातूनही अधिक जो करू शकला त्यातल्या एकाची पुढे बढतीसाठी निवड केली गेली. हा अधिकार आणि योग्यतेचा विचार येतो. केवळ नावाच्या मागे LLM, MA, MSc हे लागल्याने अधिकार सिद्ध होत नाही.
हा अधिकाराचा विचार आहे. मग तसा अधिकार प्राप्त व्हायचा असेल, ते फलप्राप्तीची योग्यता प्राप्त व्हायची असेल तर ते कसं होईल? तर त्याच्यासाठी वेदांतानी, कारण आपला वेदांत हा विषय आहे, प्रदीर्घ विचार मांडला. मुळात वेदांतानी अधिकारी कोण तर अत्यंत सोपं सांगितलं. ब्रह्मज्ञानाच्या प्राप्तीची ज्याला जिज्ञासा झाली आहे तो अधिकारी. अथा तो ब्रह्मजिज्ञासा, तिथेच अधिकार सांगितला. ब्रह्मसूत्रामध्ये अथा तो ब्रह्मजिज्ञासा पहिलं सूत्र आलं. अथ अथ आनंतर्यार्थः. अथ काय? अथ म्हणजे काय? तर अथ म्हणजे दुसरं तिसरं काही नाही. ज्याला ब्रह्मप्राप्तीची इच्छा झाली आहे त्याने ब्रह्मज्ञानाची जिज्ञासा करावी. विस्तार करणार नाही आता. हे केल्यानंतर, एखादी गोष्ट केल्यानंतर असं नव्हे. तर मग ज्या वेळेला आपण हा अधिकार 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 हे सगळं म्हणतो ते नक्की काय आहे? तर त्याच्यासाठी जी काही सूत्र मांडली गेली किंवा ज्या काही अपेक्षा केल्या गेल्या वेगवेगळ्या ग्रंथांमधून, वेगवेगळ्या ग्रंथ पुरस्कर्त्यांनी, वेगवेगळ्या वेदांताच्या आचार्यांनी एकच गोष्ट वेगवेगळ्या भूमिकेतनं वेगवेगळ्या पैलूंनी प्रकाशातनं मांडली. सदानंद यती वेदांत सारामध्ये म्हणतात अधिकारी कोण आहे? अधिकारी कोण आहे? तर ते म्हणतात बरं तुम्हाला वेदांताचा अधिकारी पाहिजे ना, तर मी सांगतो वेदांताचा अधिकारी कोण आहे. वेदांताचा अधिकारी तो आहे ज्याने, वेदांताचा अधिकारी तो आहे ज्याने विधिवत अधीत वेद वेदांगत्वेन आपाततः अधीत अखिल वेदार्थः अस्मिन् जन्मनि जन्मांतरे वा काम्या निषिद्ध वर्जन पुरस्सरं नित्यनैमित्तिक प्रायश्चित्तोपासनानुष्ठानेन निर्गत निखिल कल्मषतया नितांत निर्मल स्वांतः साधन चतुष्टय संपन्नः प्रमाता. या एवढ्या मोठ्या विस्तारामध्ये त्यांनी एवढंच सांगितलं, ज्याने वेद आणि वेदांग यांचं अध्ययन केलेलं आहे. इथे आपली पहिली विकेट. ना आमचं वेदांचं अध्ययन आहे ना वेदांताचं अध्ययन आहे, मग आम्ही काय करावं? ते म्हणाले थांबा थांबा, घाई करू नका.
ही फार मोठी अपेक्षा आहे, परंतु पुढे आम्ही थोडं सुलभ करणार आहोत. पण अपेक्षा खरोखर काय आहे ते लक्षात घ्या. ज्यांनी वेद आणि वेदांकांचा अभ्यास केलेला आहे, अध्ययन केलेला आहे, त्याचा अर्थ समजून घेतलेला आहे, आपाततः कुठे कुठे त्याने शास्त्रचिंतनामध्ये वेदांताचं श्रवण केलेलं आहे. केवळ वेदांचा अर्थ नाही, तर वेदांताचा देखील अर्थ समजून घेतलेला आहे. म्हणजेच सर्व ग्रंथ कंठस्थ आहेत, मुखोद्गत आहेत, परंतु तेवढंच नव्हे, त्यांचा अर्थ देखील कुठेतरी श्रवण केलेला आहे, समजलेला आहे. आणि ते झाल्यानंतर ज्याने केवळ नित्य आणि नैमित्तिक कर्मांचा अवलंब केलेला आहे, काम्य निषिद्ध कर्मांचा त्याग केलेला आहे आणि प्रायश्चित्त आणि निषिद्ध आणि प्रायश्चित्त कर्म त्याला करावी लागत नाहीत आणि उपासना कर्म देखील जो करतो असा, त्यामुळे नित्य नैमित्तिक आणि उपासना या कर्मांचे अनुष्ठान करून ज्याला प्रायश्चित्त निषिद्ध कर्म करत नाही त्यामुळे प्रायश्चित्त करण्याची आवश्यकता भासत नाही, काम्यकर्म करण्याकडे त्याची इच्छा नाही, त्याचा कल नाही, असा या नित्यानुष्ठानाने ज्याने त्याच्या सर्व पातकांचा, दुष्कर्मांचा, पापांचा नाश केला आहे आणि त्यामुळे ज्याचं अंतःकरण अत्यंत शुद्ध झालं आहे, ज्याने साधन चतुष्टयाची संपदा, साधन चतुष्टय संपदा प्राप्त केलेली आहे, जो साधन चतुष्टय संपन्न आहे, असा जो प्रमाता, जो जीव, तो अधिकारी. यातील काय कळलं? काही कळलं नाही, कारण याचा विस्तारच केला नाही. तोच विस्तार आपल्याला टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने पाहायचा आहे. पण या सगळ्यातनं आपल्याला जाणायचं आहे काय, किंवा असू दे, आपण दुसरी व्याख्या पाहू. कोण आहे अधिकारी? विचारसागर नामक ग्रंथ आहे, त्यांनी सांगितलं फार काही नाही. अधिकारी कोण आहे? अधिकारी तो आहे ज्याने या जन्मी किंवा पूर्वजन्मी वेदविहित निष्काम कर्म उपासना इत्यादिकांचा, पुन्हा तीच कर्मांचा अवलंब केला, सोप्या भाषेमध्ये कर्मयोगाचा अवलंब केला, त्यामुळे ज्ञानप्रतिबंधक असणारी जी जी काही पापं आहेत त्यांना जाळून भस्म केलं, ती नष्ट केली. आणि ती नष्ट केल्यामुळे ज्याच्या ठिकाणी मल, विक्षेप इत्यादिक दोष दूर झालेले आहेत, मलादिक आणि आवरण नावाचा एक दोष बाकी राहिलेला आहे, मल विक्षेप गेला, आवरण नावाचा दोष बाकी राहिलाय, असा जो साधन चतुष्टय संपन्न आहे तो जीव प्रमाता आहे.
म्हणजेच काय, तर तुमचं चित्त शुद्ध असलं पाहिजे एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला साधन चतुष्टय संपदेची प्राप्ती झाली पाहिजे. बरं, अजून काय? दोन गोष्टी आपण म्हटल्या, साधन चतुष्टय संपदेची प्राप्ती झाली पाहिजे आणि चित्त शुद्ध असलं पाहिजे. हे सगळं कशासाठी? हे सगळं एवढ्यासाठीच, आत्तापर्यंत त्या वेदांताचं श्रवण करून देखील ज्या कारणामुळे आपल्या प्रयोजनाची सिद्धी झाली नाही त्याच्यासाठी. मग ते काय आहे? तर ते प्रतिबंध आहे. ते काय आहेत? ते प्रतिबंध आहेत. आणि त्या प्रतिबंधांमुळेच प्रयोजनाची सिद्धी होत नाहीये. परत एकदा आपल्या मागच्या उदाहरणाकडे जातो म्हणजे लक्षात येईल. क्वालिफिकेशन, अधिकार आहे. अधिकार आहे म्हणजे गुणवत्ता आहे, पण अजून योग्यता प्राप्त झाली नाही. याचं कारण काय आहे? गुणवत्ता असून देखील फलाच्या प्राप्तीची योग्यता नाही, कारण मध्ये कुठेतरी प्रतिबंध निर्माण झालेला आहे म्हणून. मग तो काय असू शकतो? काहीही असू शकतो. एखादा कामामध्ये कस लावून काम करत नाही, कुठे अधिक गरज पडल्यास अधिक मेहनत घ्यायची एखाद्याची तयारी नाही, काही कारण असू शकतात, परंतु त्यामुळे मग त्या योग्यतेमध्ये कमतरता निर्माण होते. तसंच वेदांतामध्ये देखील या काही प्रतिबंधांमुळे त्या महावाक्याचं श्रवण करून देखील फल, आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती हे प्राप्त होत नाही. त्या फलाच्या प्राप्तीसाठी जे जे काही बदलणं, जे जे काही असणं आवश्यक आहे त्याला अधिकार असं म्हणतात किंवा अधिकारी असं म्हणतात, आणि ते ज्याच्या ठिकाणी आहे त्याला अधिकारी असं म्हणतात. मग हा अधिकारी कोण आहे? तर सर्वांनी एका वाक्यामध्ये एकमुखाने एवढंच सांगितलं, बाकी सगळं सोडून द्या, तुम्हाला एका वाक्यात सांगतो किंवा अत्यंत सोपं सचोटीने संक्षेपाने सांगतो. वेदांताचा अधिकारी कोण आहे? तर साधन चतुष्टय संपन्न हा प्रमाता अधिकारी. प्रमाता म्हणजे जीव. जो साधन चतुष्टय संपन्न आहे त्याला अधिकारी असं म्हणा. मग साधन चतुष्टय म्हणजे काय हे आता आपल्याला पाहावं लागतं, परंतु तो विचार आपण पुढील पाठामध्ये पुढील भागात पाहणार आहोत.
ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.